हा काय आई, काय सांग ना, काय काय म्हणत होती?
अरे बाबा मंगेश म्हटलं, अरे काय म्हणत होती, काय काय म्हणत होती? हा अं, ते तुझं लग्न आहे म्हटलं, आता चार दिवसावर लग्न राहिलं पोरीचं. अं, आपल्या घरी तिला घेऊन ये ना केळवण आले. हा केळवण करायला घेऊन ये आपल्या घरी. हम्म, जाय मग दोघांपैकी एक जण कोणी जा आणि तिला घेऊन ये. मावशी संग बोलली मी तर मावशी म्हणे पाठवून दे म्हणे पोराईले.
हा खेळून आले काय आई? हा, योगेश चालला जाईन ना मग, योगेश चालला जाईन, मला सुट्टी नाही आहे ना आई.
मी म- म- मला सुट्टी नाही दादा, मला कुठं सुट्टी आहे?
तू चालला जाय गड्या योगेश, तू चालला जाय तू.
मी जाऊ का तिला आणायले? मी जाऊ काय? दोघांपैकी एकाला सुट्टी नाही आहे तर मी जातो मग.
अरे तसं नाही ना आई, जातो मी जातो. कधी जा लागते?
अं, जाय ना जाय ना, आताच जाय ना, कधी जायला लागतं तर जाय ना, घेऊन ये तिले जाय. आणि बाय मावशीले लगे बापूले म्हणतो चला म्हणून ना, आईनं सांगितलं म्हणा निरोप, ते नाहीच म्हणते पार्वती, पण म्हणून पाहिजे.
बरं बरं ठीक आहे, मावशीली म्हणतो बापूली म्हणतो.
अं, हो जाय मग लवकर. <laughs> कोकी कोकीले मला बरोबर कोकीने सुना ताब्यात ठेवल्या. अच्छा अच्छा ताब्यात ठेवल्या सुना कोकीने, अच्छा ताब्यात ठेवा लागते सुना. <laughs> माझ्या घरची सून तर ऐकतच नाही बापा माय, मला फटकारते ते. <laughs> उठ नाही, आता जाहिरात लागून गेली, आता जाहिरात लागून गेली. भूकही लागली मले, भूक लागली. आवा पद्मा इकडे, पद्मा इकडे. माई हे तोत्री सासू एवढी सतावते मले तोत्र्या वानाची. हा बोला आता बाई, काय म्हणता? भूत लागली का? भूत लागली ना? भूत लागली. काय केलं स्वयंपाक, काय केलं आत्या बाई? आता स्वयंपाक की नाही आलूची भाजी आणि पोळी केली बापा. घ्या ना जेवण करून घ्या. उठ बापा, तोंड खाईन ते आलूची भाजी आणि पोळी. चांगला आंब्या लचकल, मस्त मस्त लचकल आंब्याच्या, पोट भरून जेवतो मग. चटका या बुडगी तोंडाने आंब्याचा रस कर म्हणते. आत्याबाई आत्याबाई आंबे किती महाग झाले आत्याबाई. तुमचं पोरग आणत आहे ना आंबे? आ? आंब्याचे भाव कमी झाले की आंबे आणीन ते कृष्णाचे बाबा म्हणत, आंबे आणले नाही ते ना. आता काय आंबे कमी झाले आणते का तो? हा कमी झाले आंबे? आंबे मोचून गेला आणते का तो? मोचून गेला आणते का आंबे तो? हा मोचून चालत जाईल ना मग आंब्याच्या. मग कधी खा आंबे? हा, मग मोलून गेलून गेली मी तर काय करू मग? मला आंबे पाहिजेत, पाहिजेत मला आंबे. द्या- द्या. फोन लाव त्याला, त्याला फोन लाव. आईनं थांबलं म्हणा, चांगलं म्हणा, आता आईनं चांगलं म्हणा, आंबे आण म्हणा. आता बाई ते काही ऐकत नाहीत माया, तुम्हीच करा फोन आणि तुम्हीच बोला. मान म्हटलं ऐकत नाही तो. अं, तो जो- जोलू का गुलाम आहे तो, जोलू का गुलाम आहे तो, तुझ्या गुलाम, तुझ्या गुलाम आहे ना तो. ते शिकवलं मापूर आले, मापूर आले शिकवलं ते. काय ते कोकी, ते कोकी नाटकातली कोकी कशी सुनील ताब्यात ठेवते, तू तर माझ्या ताब्यात ऐकत नाही होती. मग मी बी सांगत त्याला, तू थांब दे, तू थांब. आता बाई माझ्याकडे डोकं खाऊ नका तुम्ही. काय माय कामं राहिले म्हटलं, तुम्हाला काही धंदा नाही आहे दिवसभर नाटकं पाहिल्याशिवाय.
तेवढी दलाल आहे तू, हा तेवढी दलाल आहे तू. तर माय खाऊ घालतील का नोश मग? तर माय खाऊ घालशील का नोश उभाल्या वानाचे? तर मायल नोश खाऊ घालशील काय? हा, मला खाऊ घातला नाही नोश तू, मला खाऊ नाही घातला. उबाली उबाल्या वानाची. मी आंबे खातो, खातो मी आंबे, आणतो मी आंबे कुठून तरी आणतो मी.
शांती अ शांती शांती.
काय वा, काय म्हणून राहिली? शांती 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 काय म्हणून राहिली?
अहो शांता, जरा आपल्या वावरात जा जाय बरं आज. हा, तर वावरात चक्कर मार आज तू. ते आंब्याचे आंब्याचे कसं आंब्याची रखवाली कर जरा शिक. आंबे लय खाली पडून राहिली, आंबे लय खाली पडून राहिले. सगळे आंबे टोपले भरून घे, हा भरून घे आणि पाय जरा आंब्याची चोरी लय होऊन राहिली, लय चोरी होऊन राहिली आंब्याची. मी दिवसभर आंब्याच्या वावरात असतो म्हणून आंबे डोळ्यात दिसून तरी राहिले. हम्म, आज जाय तू, आज मला अर्जंट जा लागते. आता मातीवर चाललो मी.
मातीवर? मातीवर कोणाच्या चालले बापा तुम्ही?
अहो शांता, ते माझ्या आते भावाचा चुलता वारला तर तिथं जा लागते मला. आताच फोन आलता, शांताराम भाऊ या म्हणजे राजाऊ.
ओ my, तुमचा आते भाऊ? तुमचा आते भाऊ कोणता हो? तो जोरडवाला काय?
हो, जोरडवालाच. मग आता जा लागते बा मली. हा, त्याचा फोन आला म्हटलं म्हणजे जा लागते. आणि माणूस लय चांगल्या मनाचा होता शांता. आपल्या लग्नात माया बाबाली त्यानं दहा हजार रुपये उचलून दिले ते म्हटलं कमी पडले होते तर. हा, मग लय चांगला माणूस होता तो. त्या मरणावर मला जावंच लागेल.
बापा बापा बापा, असं काय? बरं बरं, तुम्ही काय तशी ऐकता म्हणा, नाही म्हटलं तरी जातात उन्हाचे. जा बापा. हां, मग काय ना चालले तर आता काय काय ना चालले तुमच्या हाती सापडीन ते मग. हां, माती आवाज मातीवर चालली आहे तर हात नाही पडतील तुमचे. होऊन जाईन सगळं.
नाही नाही, संध्याकाळी आहे, संध्याकाळी पाच वाजता टाइम दिलाय. होते माया, होते जाणं होते माय. एस टीनं चाललो ना, एस टीनं जातो.
बापा ऊन म्हणते मी. जा बापा जा, जा बापा जा. आता काही तुम्हाला अडवत नाही मी अशा कामाले. जा आता वावरात चालली जाईल मी. नाश्ता गिश्ता करेल आहे तुम्ही, आता काही टेन्शन नाही तुम्हाला, जेवायचं टेन्शनच नाही आहे. आणि चालली जाईल मग मी वावरात, करीन रखवाली आजच्या दिवस.
हो, तेवढी चालली जातो बरं. आणि ते बरं दुपट्टा दे बरं मला, दुपट्टा दे दे चांगला कानाले, ऊन लय आहे.
हो, दुपट्टा देतो, संग पाण्याची बाटली देतो आणि खिशात दोन कांदे घेऊन जा पांढरे, म्हणजे उन्हाचा फटका बसणार नाही.
आ, बरं बरं, एक कप चहा जर करशील बा तर फारच चांगलं होऊन जाईन ना. म्हणजे कसं उन्हात चहा पिऊन गेलं म्हणजे ऊन लागत नाही म्हणतात.
बरं, कब्बर चाय करून देतो.
हो दे तेवढं. हा, कब्बर चहा करून ते चांगला घटघट दुधाचा चांगला गोड चटक चहा करून दे मले. आणि दुपट्टा कुठे ठेवला बा माया?
हा देतो ना, थांबा, त्या कपाटात ठेवायला धुवून देऊन चांगला दुपट्टा देतो. ते दोन खिशात कांदे घेऊन जा आणि तेवढी पाण्याची बाटली बराबर.
तेवढं जातो बरं पण वावरात.
आवा हो ना, जातो ना बापा, मला काळजी नाही काय.
अरे बाप रे बाप, बाप्पा बाप्पा, केवढे आंबे पाडले बापा या माकडाईनं, या माकडाने केवढे आंबे पाडले. अरे बाप रे, किती नुकसान झालं असेल, किती आंबे डागले असतील खालून. आता असं करतो, सगळे आंबे भरतो टोपल्यात, सगळे आंबे टोपल्यात भरतो आणि सगळे आंबे घरी घेऊन जातो. टोपलं कुठं ठेवलं गड्या बबनीच्या बाबानं? तिकडे अशी गड्या झोपडीत, तिकडे पाहतो कुठं ठेवलं गड्या टोपलं, दिसून नाही राहिलं. काय या माणसाचा धंदा आहे बाई, जरासा कधी चांगला वापर नाही ठेवत हा माणूस. कुठं काय कुठं काय, या माणसाची वस्तू, ह्या माणसाच्या हातची वस्तू दिसणं म्हणजे मुश्किल आहे बापा. हो ना, चांगले चांगले आंबे आहेत, चांगले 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 आंबे आहे. आता थैला भरून घेऊन जातो घरी, मस्त नोश करायला लावतो पद्माचे. लय मोठा लय मोठा नोश खातो मी आता. कोण काय म्हणणार आहे मला? चांगले चांगले आंबे आहे, सगळे आंबे खाली पडलेले आहे, सगळे आंबे घेऊन जातो. अरे बापले, दोन दोन आंबे आहे मस्त, दोन दोन आंबे आहेत, सगळे आंबे घरी घेऊन जातो आणि लय मोठा नोच काढतो, लय मोठा खातो आता मस्त मस्त. घेऊन जातो आता, घेऊन जातो आता घरी. काय म्हणे माई सून, लय आंबे महाग झाले म्हणे, घ्या आता चांगला आठ दिवस रस खातो. <laughs> हो बापा, आंबे चोर. अय मावशी, अय थांब, तुला पाहिलं मला? हो बापा, आता इथून पाहायला लागेल बापा आंबे तर. थांबू मावशी, थांब थांब थांब. आंबे चोर थांब बाई, सांग किती मोठे आंबे लांबवले बाई या बुडीनं मायवाले. अरे बाप रे बाप, थांबो बाई, थांब ना बिचारी. बापा ना मागलेलं बाई, शांती शांतीच्या बाबाला का माहितच नव्हतं बाबाले. थांब थांब, आंबे घेऊन पळाली होती बाई, एवढी मेहनत करायला लागते आम्हाला शेतकरी लोकायले, आणि तुम्ही आयते होते आंबे घेऊन पळता. हं, थांब, केवढे मोठे आंबे घेऊन पळाली होती हो बुडे. अ, तोडले नाही मी शांती, तोडले नाही मी आंबे, घेतले फक्त घेतले मी. ओ बापा बापा बापा, मावशी तू तू आंबे चोरून नेले मायावाले? मावशी तू होती काय आंबे चोर? अहो मला मागायचे असते, मी दिली असते तुले, चोरून काय नेले तू आंबे? अहो चोरले नाहीत मी, घेतले फक्त घेतले मी, काय आले घेतले. तू केवढे माय मागे धावली बापा, मला पालून टाकली, पालून टाकली मला, किती लागलं मला, किती लागलं. अहो मावशी, मग आंबे मागायला नाही पाहिजे का तुया? हा, माझ्या घरी यायचं असतं, मला आंबे मागायचे असते, मी याच्याहून जास्त आंबे तुला दिले असते. असं चोरून लपून छपून न विचारता काहून घेतले ती आंबे? मला वाटलं कोणी आंबे चोरच आहे काय, म्हणून मी त्या मागे मागे धावली, मग तू पडली. आणि मग तुला माहिती तुला तेव्हा ऐकलं होतं की नाही मध्ये, तरी धावली तू, तरी धावली आंबे घेऊन. मी का तुला मारलं होतं काय? त्या मागे काडी घेऊन लागली होती का मी? त्या मागे कुत्रं सोडलं होतं म्या? एवढी धावली मध्ये पाहून तू सकाळी तुझ्या मागे भूत लावला म्या, भूत दिसला तुले, अशी धावली जोऱ्या जोऱ्यानं. एखादी मध्ये तिथं म्हणती शांता मी आंबे नेतो, मी तुला दिले नसते का आंबे मावशी?
मी गेली ना बाबा, गेले ना गेले बाबा मी. मला काय माहित बाबा, तू मला वाटलं मारतं का का मला आता मारतं का बाबा, गेली ना मी. काय बापा मावशी, जाय बापा घरी जाय, मी ते आंबे घरी घेऊन येतो जाय. बबनेश बाबा आले म्हणजे मी त्या घरी आंबे घेऊन येतो. नाही, मी मी देऊन जातो, मी आंबे देऊन जातो, मी मी देऊन जातो, देऊन जातो मी. आणि तू कधी आणशील बापा, कधी नॉच खाऊ मी? बरं बापा, ने जाय बापा, तुला सबुरी नाही आहे, ने जाय बापा. पण याच्या बाबतीत चोरी नको करूस बापा वावरात कोणाच्या, विचारून घेत जाय. कोणाला चोर म्हणून राहिले बा? हा? कोणाला चोर म्हणून राहिले? चोरी केली रे? चोरी केली का? नाही बापा नाही, तू चोर नाही आहे बापा, मी चोर आहे. जाय जाय जाय, जल्दी जाय.